ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. न्यूज एटीन लोकमतच्या बातमीनंतर लोणावळा शहर पोलिसांकडून भुशी धरण परिसरात धडक कारवाई करण्यात आली. कारवाईत विनाकारण फिरणाऱ्यांना पोलिसांनी परत पाठवलं. पोलिसांनी हा परिसर आता निर्मनुष्य केलाय. सकाळपासून मोठ्या प्रमाणात भुशी डॅमवर पर्यटक आलेले होते, मात्र पर्यटकांच्या बद्दल पोलिसांनी कारवाई केली आणि त्यामुळे चांगलीच पळापळ उडाली. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनीस शेख यांनी.
पर्यटन बंदीच्या आदेशाला न जुमानता आज लोणावळ्यातील भुशी डॅम या ठिकाणी पर्यटकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. आपण जर पाहिलं तर काही वेळापूर्वी या परिसरात पर्यटक वर्षाविहाराचा आनंद घेताना आपल्याला दिसून येत होते. कोविडबाबतचे सर्व नियम पायदळी तुडवत या ठिकाणी पर्यटक पाण्यात भिजत होते, परंतु न्यूज एटीन लोकमतच्या बातमीनंतर या ठिकाणी पोलीस प्रशासन खडबडून जागा झाला आणि या ठिकाणी पोलीस तैनात झाल्याने पोलिसांनी या ठिकाणाहून पर्यटकांना जे आहे ते परत आत पिटाळून लावण्यात आले. आपल्यासोबत पोलीस कर्मचारी आहेत. दादा, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक जमले होते, आपण काय कारवाई केली?
माननीय जिल्हाधिकारी सो यांचे पर्यटन बंदीचे आदेश असताना पर्यटक इथे आले होते. त्यांना योग्यरित्या मार्गदर्शन करून यांना पर्यटकांना परत पाठवलेलं आहे. जर पर्यटक परत इथे जर आले तर त्यांच्या शासन निर्णयानुसार त्यांच्यावर योग्य कारवाई करण्यात येईल.
दादा, डॅमकडे येणारे जे रस्ते ते रस्ते पोलीस प्रशासनाकडून बंद करण्यात आलेत का?
डॅमकडे येणारे तसेच पुढील पॉईंटकडे जाणारे रस्ते सर्व पॉईंटवर चेक नाका, चेकपोस्ट बसवण्यात आलेले आहेत. ज्यांची प्रॉपर्टीज आहेत त्यांनाच इथं येण्यासाठी मज्जाव केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त पर्यटनासाठी मज्जा विरोध करण्यात आलेले आहे.
एकूणच आपण जर पाहिलं तर अनेक छुप्या रस्त्यावरून पर्यटक जे आहे ते या परिसरात दाखल होत आहेत, परंतु आज न्यूज एटीन लोकमतच्या बातमीनंतर पोलिसांनी या ठिकाणाहून पर्यटकांना पुन्हा आपल्या घरी मार्गस्थ केलेला आहे. कालही अशाच प्रकारे ही जी कारवाई पोलिसांकडून करण्यात आली होती, तरी देखील पर्यटक आज सकाळी मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते, परंतु आता पर्यटक जर पुन्हा येथे येतील तर त्यांना प्रशासनाच्या कारवाईला सामोरे जावे लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजचा न्यूज एटीन लोकमतसाठी अनिश शेख, लोणावळा.
याबद्दल अधिक तपशीलवार माहिती देण्यासाठी अनीस शेख आपले प्रतिनिधी आता आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. अनीस, मुंबई आणि पुणे या दोन मोठ्या शहरांच्या मधोमध असलेलं हे पर्यटन स्थळ आहे लोणावळा. या ठिकाणी अनेक धबधबे आहेत, भुशी डॅम आहे आणि या सगळ्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक येत असतात. पण सध्या कोरोनामुळे इथं पर्यटन बंदी आहे. प्रशासनाकडून काय खबरदारी घेतली जाते? कारण वीकेंड म्हटला की सगळ्या या शहरांमधल्या लोकांचे पाय तिकडे ओढलेले असतात. आता नेमकी काय परिस्थिती आहे आणि प्रशासन काय खबरदारी घेत आहे?
पावसाळा म्हटलं तर पर्यटकांची पावलं ही आपसूक लोणावळा आणि खंडाळाकडे वळतात. आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच पर्यटन स्थळावर गर्दी होती, परंतु न्यूज एटीन लोकमतच्या बातमीनंतर पोलिसांनी ये लोणावळ्यातील लायन्स पॉईंट असेल, राजमाची असेल किंवा भुशी धरण असेल, या सर्व धरणावरील जे पर्यटक आहे यांना जे आहे ते धरणावरून परत घरी पाठवलेलं आहे. एकूणच संपूर्ण जे लोणावळ्यातील पर्यटक आहे, आता पर्यटन स्थळं जी आहेत ती ओस पडलेली आहेत. पर्यटक सध्या लोणावळ्यात आता दिसून येत नाही आहे, परंतु जे लोणावळ्यातील प्रमुख मार्ग आहेत ते पूर्णपणे पर्यटकांच्या गाड्यांनी जाम झालेले आहेत. मोठी वाहतूक कोंडीचा सामना जो आहे तो करावा लागत आहे. परंतु दुसरीकडे जर आपण मावळातील ग्रामीण भागातील पर्यटन स्थळ पाहिले तर सध्या मी आता मावळ तालुक्यातील कुंडमाळा येथे आहे आणि येथे पर्यटक मोठ्या संख्येने दाखल झालेले आहेत आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पोलिसांची रोखटोक नाही, कुठल्याही प्रशासनाचं वचक नाही.
हा
आज सकाळपासूनच जर पाहिलं तर पर्यटक मनसोक्तपणे या ठिकाणी पाण्याचा आनंद घेत आहेत. अतिशय धोकादायक पद्धतीने या ठिकाणी पर्यटनही करत आहेत. एकूणच आपण जर पाहिलं तर दरवर्षी या कुंडमाळ्यावरती अनेक पर्यटकांचे जे जीव जे आहेत ते धोकादायक पद्धतीच्या पर्यटनामुळे जातात आणि पोलीस प्रशासनाचं सध्याही या ठिकाणी वचक दिसत नाहीये, कारण की पर्यटक जे आहेत ते आताही धोकादायक पद्धतीने या ठिकाणी पर्यटन करतानाच दिसून येत आहे.
बर,
कुठल्याही पर्यटकांकडे जे आहे ते सोशल डिस्टन्सिंग नाहीये, मास्कचा वापर नाहीये आणि या ठिकाणी मनसोक्तपणे पर्यटक जे आहेत ते पर्यटनाचा आनंद घेतानाच आपल्याला दिसून येत आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.